सर, वंचितकडून उमेदवारी जाहीर झाली आहे जालना लोकसभेसाठी. कुठला अजेंडा असणार आहे? त्या अजेंड्याखाली आपण वंचितकडून जालना लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी निवडणूक लढत आहात.
ह्या जालना जिल्ह्यामध्ये प्रस्थापित विरोधात विस्थापितांची अशी ही लढाई आहे. ह्या ठिकाणच्या असणारा तरुण ज्याला रोजगाराची चिंता लागलेली आहे, यापूर्वीच्या भारतीय जनता पार्टीने जे 15 लाखाचे वायदे केलेत, तरुणांना आम्ही इतका रोजगार देऊ, आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाने कोणत्याही जनतेला दिलेले शब्द ह्या ठिकाणी पाळण्याचं काम केलेलं नाही. त्याकरिता जालना जिल्ह्यातील हा मतदार आता अज्ञान नसून हा सुज्ञान झालेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 4 जूनला वंचित बहुजन आघाडी ह्या ठिकाणी मोठ्या मताने निवडून येणार आहे, असं मला ह्या जालना मतदारसंघातील मतदारांनी विश्वास दिलेला आहे.
तुम्ही मोगाशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितला होता नोट आणि वोट, तो जरा क्लिअर होईल का? नोट आणि वोट कसं राहणार?
क्लिअर म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मी मतदारांकडे जात आहेत त्या ठिकाणचा जो मतदार आहे, जो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर अफाट प्रेम करतो, त्या मतदारांनी मला सांगितलं, तुमची जरी गरिबीची परिस्थिती असेल हरकत नाही, तुम्हाला आम्ही कोणत्याही गोष्टीची ह्या ठिकाणी कमतरता भासू देणार नाही. या आम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला वोट देऊ तर आम्ही आमच्या खिशातली तुम्हाला एक नोटसुद्धा ह्या निवडणुकीला लढण्यासाठी योगदान म्हणून आम्ही देणार आहोत.
मतदानाच्या दिवशीच नोट देणार आहे का त्याच्या आधी देणार आहे? कसं आहे ते?
नाही, अगोदर देतील ना मतदाना दिवस कधी? मी प्रचार कधी करणार? निकालाच्या नंतर लागणार करणार का? हां, प्रचार सुरू झाला म्हणजे मी प्रचाराला फिरणार ना, त्याच वेळी देतील ना.
आपण दानवेंच्या घराणेशाहीवर गंभीर आरोप केले आहेत. नेमकं काय काय म्हणणं आहे आपलं?
सत्तांतर झालं नाही ना आत्तापर्यंत. घराण्याच्या याच्या पलीकडे सत्ता गेली का? नाही गेली. दाखवून द्यावा मला एखादा गरीब मराठ्याचा मुलगा, हां, त्याला सत्ता मिळाली का? हां, एखाद्या शोषित पीडित वर्गातला एखादा तरुण आहे त्याच्या हातात सत्ता गेली का? किंवा त्याचा समावेश सत्तेमध्ये करून घेतला का? नाही. वडील झाले का चिरंजीव, चिरंजीव झाले का आता मुलगी येते. हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दाखवलं पाहिजे लोकांना. आता उद्या मुलगी होणार तर एखाद्या वेळेस कदाचित तिकडे कन्नडमध्ये जाऊन जावायला पण मदत करतील. म्हणजे कुठंतरी असला पाहिजे आमचाच, नोकर आम्हीच आणि मालक आम्हीच. मग जनतेने काय करायचं? प्रत्येक शोषित पीडित वर्गाला वाटतं आमच्या समूहातला एखादा तरी व्यक्ती सत्तेमध्ये गेला पाहिजे, निवडून आला पाहिजे, पण तसं ते होऊ देत नाही. म्हणून ह्यावेळेस जालन्याच्या मतदारांनी निश्चय केलेला आहे, 2024ला यांची ही सत्ता या ठिकाणी उलथून फेकायची आहे आणि सर्वसामान्य व्यक्तीच्या हातात ह्या जालन्याच्या धुरात मतदार देणार आहे.
आपण धनगर समाजाचे आहात. धनगर समाज देखील स्वतंत्र अपक्ष उमेदवार देणार आहे लोकसभा निवडणुकीसाठी.
नाही,
मग यात धनगर समाजाचे जे मतं आहे ते फुटण्याची शक्यता आहे.
पहिली गोष्ट तर मी तुम्हाला माझा विश्वास मला सांगतो, धनगर समाजाला गेली 70 वर्षाच्या नंतर प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे आणि माझ्या समाजातील असा कोणताही धनगर बांधव असू शकत नाही जो समाजाच्या विरोधात जाऊन बंडखोरी करेल. कारण ह्या धनगर समाजाला ह्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. अवघ्या जालना जिल्ह्यातल्या ह्या मतदारसंघातला धनगर समाज त्याची खुशी मनवत आहे. म्हणून मला आत्मविश्वास आहे ह्या उमेदवारीच्या विरोधात कोणताही धनगर समाजाचा व्यक्ती किंवा नेता या ठिकाणी अजिबात बंडखोरी करणार नाही आणि समाजाला छेद देण्याचं काम कोणीच करणार नाही. हे माझा विश्वास आहे. माझ्या समाजावर मला विश्वास आहे, माझ्या समाजातील बांधवांवर माझा विश्वास आहे, आमच्या समाजातील नेत्यांवर माझा विश्वास आहे.
रावसाहेब दानवे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी विकासाचा मुद्दा समोर ठेवणार आहे. तुमच्याकडे कोणता मुद्दा असणार आहे, कुठला अजेंडा असणार आहे?
नाही नाही नाही, आता तर आमच्या पक्षाचा जाहीरनामा जाहीर होईल आणि दानवे साहेबांनी ही पहिल्याच वेळेस थोडी आहे विकासाचे मुद्दे समोर आणतायत. गेली 25 वर्षापर्यंत ते मुद्देच देत आहेत आणि विकासच सांगताय, पण आत्तापर्यंत जनसामान्याच्या दारापर्यंत कोणता विकास गेला दाखवा ना. अजिबात नाही. विकास त्यांच्याच घरात आहे, सोयऱ्या धाऱ्यातच आहे. म्हणून जनसामान्याच्या दारापर्यंत ह्या ठिकाणी आत्तापर्यंत विकास पोहोचलेला नाही. वंचित बहुजन आघाडी त्याच विकासाला पुढे घेऊन जाणार आहे आणि घराणेशाहीमध्ये अडकलेला विकास तो सर्वसामान्य मतदाराच्या दारापर्यंत नेण्याचं काम या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी करणार आहे.
वंचित भाजपची बी टीम असल्याचा आरोप वारंवार केला जातोय. काय या ठिकाणी बोललं जात आहे की आता आंबेडकरांनी देखील आघाडीतून माघार घेतली आहे, तर खरंच बी टीम आहे असा आरोप केला जातोय. बरं, काय वाटतं वंचित आणि भाजपचं कसं एकंदरीत आरोपच नेहमी इलेक्शनच्या तोंडावर कसं होतंय?
नाही, एखादा त्याचा पुरावा असला पाहिजे ना. आता हे बघा, भारतीय जनता पार्टी पूर्णपणे घाबरलेली आहे. त्यांचा जो अजेंडा आहे 400 पार. जर त्यांच्या स्वबळावर जर 400 पार करण्याची त्यांची ताकद असेल तर कशाला इतर पक्षाचे नेते भीकमध्ये तुम्ही घेतात? कशासाठी घेतात? म्हणजे भारतीय जनता पार्टीचा ह्या महाराष्ट्रातच नव्हे तर मी देशाचं सांगतो, विकास शून्य राहिलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्तापर्यंत ह्या देशवासियांना मेरे भाई और मेरे बहनो या वाक्यातून जे शब्द दिलेले आहेत, जे आश्वासन दिलेले आहेत ते पाळले गेलेले नाहीत. त्यांना माहिती आहे आपल्या पक्षामध्ये सगळे डागलेले नेते आहेत, सगळे भ्रष्टाचारी आहेत. आपण नरेंद्र मोदी अमित शहापासून ते भारतीय जनता पार्टीच्या शाखा अध्यक्षापर्यंत बघा, प्रत्येक व्यक्तीवर असंख्य गुन्हे आहेत. म्हणून त्यांना वाटतं आम्ही 400 पार करू शकत नाही, म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी फोडाफोडीचं राजकारण करून या ठिकाणी सत्ता स्थापन करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. पण त्यांचा हा प्रयत्न ह्या महाराष्ट्रातील जनता हाणून पाडणार आहे. सांगतो ना, ह्या जालना जिल्ह्यातील ह्या लोकसभा क्षेत्रामधील जनतेने मन बनवलेलं आहे. मी काल एका ठिकाणी भेटीसाठी गेलो तर तिथला एक मतदारांनी मला लांबून बघितलं, सांगितलं, बिनकामाचे दादा जाऊ द्या, आमच्या कामाचे बकले मामा येऊ द्या. आता जनतेनं मन बनवलं आणि ज्यावेळेस जनता निवडणूक हातात घेते तर औरंगाबादचा इतिहास घडलेलाच आहे. त्याच पद्धतीने जालन्यात कधी इतिहास घडेल हे सांगताच येणार नाही.
जालन्यात मत परिवर्तन होऊ शकतं का?
100%, कारण जालन्याच्या लोकांनी बघितलेलं आहे आज भीषण दुष्काळ आहे या ठिकाणी, पाणी टंचाई आहे, अनेक प्रश्न आहेत, लोक त्या चटके खाऊ लागले तिथे. 100% इथं मत परिवर्तन होणार.
Thank you.